जय शिवराय मित्रांनो, जय भीम, जय श्रीराम, जय हिंद. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक मोर्चा आयोजित केला. मोर्चा जरी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वातला असला तर त्यामध्ये अठरा पगड जातीची लोकं समाविष्ट होती, जी छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारसरणीला मानणारी लोकं होती. महाराष्ट्राचा स्वाभिमान ज्या चौकटीने जिवंत ठेवला ती छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारसरणी आहे. या स्वाभिमानी विचारसरणीला मानणारा वर्ग त्या ठिकाणी या मोर्चेमध्ये सहभागी झाला होता. त्याला विविध पक्ष संघटनांनी पाठिंबाही दिला होता. परंतु हा मोर्चा का काढावा लागला, अशी काय परिस्थिती निर्माण झाली की हा मोर्चा काढण्याची वेळ आली? तर टीकाकार, राजकीय विश्लेषक याला वेगवेगळ्या विचारसरणीच्या माध्यमातून मांडणी करतायत. पण माझ्यासारखा एक बहुजन चळवळीतला कार्यकर्ता, ज्याला हिंदुत्वाचा आणि सनातनातला फरक कळतो, ज्याला वैदिक परंपरा आणि हिंदुत्व परंपरा कळते, ज्याला बौद्ध धर्म कळतो, ज्याला ख्रिश्चन धर्म कळतो, ज्याला मुस्लिम धर्म कळतो आणि त्याला माणुसकीचा धर्मही कळतो. संत तुकोबांनी सांगितलं आहे की माणसाला माणूस म्हणून जगू द्या. आताचे काही संत महात्मे सुद्धा सांगतात की तुम्ही जगा आणि लोकालाही जगू द्या. जगण्याचा सरळ सरळ मार्ग माणुसकी धर्म असेल, मानवता धर्म असेल तर तो मानवता धर्म आपल्याला टिकवायचा असेल तर भारतीय संविधानच आपल्याला ते टिकवून देऊ शकतं. हे साधं सोपं गणित आहे. अशा या भारताच्या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला आजच्या या सगळ्या चाललेल्या राजकीय गदारोळ, सामाजिक गदारोळामध्ये आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याची काय परिस्थिती आली याचा जर का आपण पार्श्वभूमीवर विचार केला तर आर एस एसला शंभर वर्ष झाली. आर एस एस ती शंभर वर्ष उत्साहाची साजरी करतायत. तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे, त्यांनी ते साजरी करावं, त्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही. पण असं शंभर वर्षात तुम्ही काय साध्य करून बसले आहेत की त्याच्यामुळे तुम्ही हा उत्साह साजरा करतायत, हा खरा प्रश्न आहे. त्या प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्ही शंभर वर्षाच्या शब काय तुमच्या शताब्दी वर्षानिमित्त तुम्ही एका शैक्षणिक संकुलाच्या बाहेर जॉईन आर एस एस नावाचा एक तुमचा प्रोपोगंडा चालवतात. त्या ठिकाणी एका बहुजन चळवळीतला कार्यकर्ता विजय भाऊ वाळू आणि राहुल मकासरे येऊन तुम्हाला त्या ठिकाणी जाब विचारतात. पोलीस प्रशासनाला प्राचारण होतं, त्या ठिकाणी मज्जा होतो, तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात, तुम्हाला सरळ सरळ सांगितलं जातं की तुम्हाला कुठली परवानगीच्या अनुषंगाने तुम्ही इथं बसलेत. पहिल्या दिवशी तुम्हाला प्रश्न विचारला जातो, त्या ठिकाणी तुम्ही गाशा गुंडाळतात. नंतर तुम्हाला जर का कळतंय की आपण परवानगी घेतली नाही तर तुम्ही संविधानावर चालणारे लोक आहेत, तर तुम्ही पोलीस प्रशासनाची किंवा त्या शैक्षणिक संकुलाची परवानगी का नाही घेतली?
मग चोराच्या उलट्या बोंबा बाकीचे करत नाहीत का? अरे बाकीचे चोर आहेत, तुम्ही चोर नाहीत ना, तुम्ही शहाजूक आहात ना, मग तुम्ही परवानगी घ्यायची. पण तुमची अडचण अशी आहे की ना तुमच्या संघटनेला नोंदणीचा क्रमांक आहे, ना तुम्हाला नोंदणी करायची आहे. अनधिकृत काम करणारी तुम्ही जी लोकं आहात, तुम्हाला अनधिकृत सवय लागली आहे, सत्तेचा माज चढला आहे आणि म्हणून तुम्ही लोकांनी पुन्हा एकदा शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजच्या समोर त्या ठिकाणी जॉईन आर एस एस नावाचे वापस तुमचा प्रोपोगंडा चालू केला. त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी येऊन तुम्हाला त्या ठिकाणी मज्जाव केला, त्या ठिकाणी तुम्हाला विचारणा केली, तुम्हाला प्रश्न विचारले, तुमचे तोंड गप्प होती, पोलिसांना पाचारण करण्यात आलं, तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले, पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी तुम्हाला तोंडी सूचना दिल्या, याच्यानंतर कुठंच लावू नका म्हणून सांगितलं. पण तुमचे भाजपचे जे स्वयंसेवक होते ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणला आणि उलटा कोळ चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीने विजय वावळे आणि राहुल माकासरे यांच्याकडून हस्तलिखित पोलिसांनी घेतलं की तुम्ही कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार आहेत आणि तुम्हाला तोंडी सूचना देऊन सोडण्यात आलं. हा सत्तेचा माज त्या ठिकाणी दिसला. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की वंचित बहुजन आघाडीने जो मोर्चा काढला अत्यंत शांततेपूर्वक विचार मांडून भाषणांच्या माध्यमातून तुम्हाला काही प्रश्न विचारून त्या ठिकाणी तुम्हाला आव्हान दिलं. तो मोर्चा जर का पोलीस नसते तर तुमच्या कार्यालयावर पोहोचला असता असं जर का तुमचा गैरसमज असेल तर सुजात आंबेडकर हे सर्जनशील नेतृत्व आहे, त्यांना तो मोर्चा कुठल्याही प्रकारे हिंसक वळण देऊन जर का तुमच्यापर्यंत आणायचा असता तर त्यांनी तो आणला असता. पण ते भारतीय संविधानाला अभिप्रेत असं काम करतायत, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जायचं नाही म्हणून ते ते काम करतायत. ज्या ठिकाणी पोलीस परवानगी नाकारतील त्या ठिकाणी ते पोलिसांना बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकर एक पत्र देतात आणि ज्या संघटनेच्या कार्यालयावर आम्ही जातो आहोत त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला परवानगी नाकारतायत, मग त्या संघटनेचं नोंदणी प्रमाणपत्र आहे का किंवा ती संघटनेचं असं काही आहे का की ज्याच्यामुळे तुम्ही आम्हाला त्या संघटनेच्या कार्यालयावर जायला मज्जाव करताय, विरोध करतायत, परवानगी नाकारतायत? अशा पद्धतीची प्रश्न त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी विचारले. मुद्दा क्रमांक दोन असा आहे की मोर्चा झाला, मोर्चा झाल्यानंतर मीडियाच्या माध्यमातून आर एस एसची दोन लोकं डॉक्टर निखिल आठवले आणि सागर शिंदे ही दोन तरुण वयातली अभ्यासू अभ्यासक्रमामध्ये असलेली पोरं, विद्यार्थी दशेत असलेली पोरं, ज्या ठिकाणी पी एच डी होल्डर आहे, वेल एज्युकेटेड आहेत, ते त्या ठिकाणी ती समोर येतात आणि संघाची भूमिका ही लोकं मांडतात. माझा आर एस एसच्या लोकांना एक साधा प्रश्न आहे की तुमच्या जी लोकं सत्तेत बसलेली आहेत किंवा जी आर एस एसचं मुख्य कार्यवाहक म्हणून काम करतात, जी विशिष्ट वर्गातली लोकं आहेत, ती उत्तर द्यायला का समोर नाही आली? का सागर शिंदे विवेक विचार मंचाचाच प्रांताध्यक्ष तुम्हाला समोर आणावा लागला?
आर एस एसचा कार्यवाहक किंवा एखादा शाखा प्रमुख का पुढं आला नाही? हा साधा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही जी हस्तकं पुढं केली त्यांचे मस्तक तुमच्याकडे गहाण पडली आहेत म्हणून ती बोलायला लागली. पोपटासारखी ती पोरं बोललीत कारण की त्यांना स्क्रिप्टेड सगळं सांगितलेलं होतं. माझा साधा प्रश्न आहे डॉक्टर निखिल आठवलेंना, तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही सांगतात की मी आंबेडकर समाजातून आले आहेत. मला बंधू तुम्हाला एकच विचारायचं आहे, जर का तुम्ही आंबेडकर समाजातून आलात याचा अर्थ तुम्ही बौद्ध धर्माचे आहात. बौद्ध धर्मातलं प्रज्ञा, करुणा, शील, समता हे तुम्हाला आर एस एसमध्ये जर का दिसत असेल तर तुम्ही नेमकं बुद्ध धर्म धर्मांतरण करून हिंदू धर्म संस्कृती स्वीकारणार आहात का? आर एस एस आता बौद्ध धर्माचं आचरण करणार आहे? कारण की आर एस एसचं तत्त्व हिंदू राष्ट्र निर्माण करणे, हिंदू व्यवस्था निर्माण करणे हे आहे आणि तुम्ही आंबेडकर समाजातून येतात याचा अर्थ तुम्ही बौद्ध धर्माचं अनुपालन केलं पाहिजे, आचरण केलं पाहिजे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माची चिकित्सा करतानाच इतरही धर्माची चिकित्सा केली आणि जगातला सर्वोत्तम असा धर्म असलेला धम्म, बौद्ध धर्म त्याचा स्वीकार केला. का बाबासाहेबांना त्यावेळेस हिंदुत्वामधून बाजूला पडून तुमच्या आमच्या भविष्यासाठी बौद्ध धर्माचा स्वीकार करावा लागला, धम्मदीक्षा घ्यावा लागली आणि तुम्हाला आम्हाला द्यावा लागली? अशी काय परिस्थिती त्या काळात निर्माण होती याच्यावर कधीतरी विचार करणार आहोत की नाही? डॉक्टर निखिल आठवले सर, आपण डॉक्टरेट आहात, कधीतरी प्रतिप्रश्न विचारून बघा स्वतःच्या आत्म्याला की आर एस एसला लोक का विरोध करतात. विरोध हा लोकशाहीचा एक घटक आहे, तो झालाही पाहिजे. पण जी लोकं आपल्याला प्रश्न विचारतात त्या प्रश्नाचं उत्तर कधीतरी आपण शोधण्याचा प्रयत्न केला का? हा माझा तुम्हाला एक मित्र म्हणून विचारण्यासाठीचा प्रश्न आहे. माझा एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा सागर शिंदेंना आहे. सागर भाऊ, दोन जानेवारी एकोणावीसशे चाळीसला कराडच्या संघाच्या शाखेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेलेत आणि त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. संघाच्या आत अशा कुठल्या लिटरेचरमध्ये आत्तापर्यंत तुम्ही हे नमूद केलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कराडच्या संघ शाखेत आले आणि त्यांनी तिथं आपुलकी आणि आपले मतभेद असतील पण आपण आपुलकी ठेवली पाहिजे असे विचार मांडले, असं संघाच्या कुठल्या पुस्तकात तुम्ही नोंद करून ठेवले मला ती सांगा. ती केसरी आणि जनता दैनिक आणि साप्ताहिकांची उदाहरणं देऊ नका. ही केसरी दैनिक आणि जनता कोण चालवत होतं याचा जरा इतिहास शोधून काढा आणि जर का तसं असेल तर त्याला संदर्भ द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांचे भाषणं, त्यांचे लेख आणि त्यांच्या खंडामध्ये असा कुठेही उल्लेख नाही. तीन जानेवारी एकोणीसशे चाळीसला बाबासाहेब कराडच्या म्युन्सिपाल्टी कार्यालयामध्ये जाऊन मानपत्र त्या ठिकाणी त्यांना देणार देणार होतं. तिथे कार्यक्रम होता, त्याच्यासाठी बाबासाहेब गेले. बाबासाहेबांना त्या ठिकाणी कराडच्या प्रवासामध्ये दुखापत झाली अशीही नोंद त्या ठिकाणी सापडते.
रमेश पांडव नावाचे जे लेखक आहेत त्यांनी त्याबाबतीत लिखाण केलेलं आहे. मी त्याच्या जास्त खोलात जाणार नाही, पण ते खंडामध्ये त्याची काही नोंदी सापडत आहेत. मी ते विकिपीडियावर आणि त्या खंडामध्ये सापडण्याचा प्रयत्न केला. त्याचाही आपण क्रॉस व्हेरिफिकेशन करावं. माझ्या शब्दावर तुम्ही शाश्वत राहू नका सागर भाऊ, तुम्ही त्याचं क्रॉस व्हेरीफाय करा. कारण संघ हा विचारसरणीला मानणारा जर का वर्ग असेल तर संघाने समोरच्याने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरही शोधली पाहिजेत असं मला वाटतं. कारण की रस्त्यावरची लढाई तुम्ही करू शकणार नाहीत आणि तुमच्या विरोधात आता कोणाची रस्त्यावरची लढाई करण्याची मानसिकताही राहिली नाही. कारण की तुम्ही ज्यावेळेस रस्त्यावरची लढाई लढायला येतात त्यावेळेस तुम्ही आमचीच बहुजनांची पोरं आमच्यासमोर उभं करतात. म्हणून मेंदूला मेंदूने आणि विचाराला विचाराने उत्तर द्यायची तयारी आता आम्ही ठेवलेली आहे. माझा साधा प्रश्न दुसरा असा आहे की संघटनेवर आपत्ती का आहे तुमच्या? आरोप का होतोय? कारण की तुमची संघटना जर का भारतीय संविधानाला अभिप्रेत काम करत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मार्गक्रमण करत असेल, तर बाबासाहेबांनी जे संविधान दिले त्या संविधानाच्या माध्यमातून तुमची संघटना नोंदणीकृत का करत नाहीत? हा साधा माझा तुम्हाला प्रतिप्रश्न आहे. तुम्ही एकीकडे बाबासाहेबांचे विचार सांगायचे, बाबासाहेबांच्या विचारावर आम्ही काम करतो हे सांगायचं, आणि ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं ते संविधान पण तुम्हाला मान्य आहे, पण त्या संविधानाच्या अंडरमध्ये येणाऱ्या नोंदणीकृत संस्थेमध्ये तुमची संस्था तुम्हाला नोंदणी करायची नाही. मग अशा कुठल्या तुम्ही कामं करताय की ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या संघटनेची नोंदणी करायची नाही? ज्या अतिरेकी, दहशतवादी, नक्षलवादी, माओवादी ज्या संघटना आहेत त्या नोंदणी करत नाहीत, मग तुमची संघटना असं कुठलं गैरकृत्य करते की त्याची तुम्हाला भीती वाटते की नोंद करायची नाही? संघाला शंभर वर्ष जर का झाली तर संघाचा इतिहास तुम्ही लिहित आहे, संघाची वर्तमानपत्र आहेत, संघाची पुस्तकं येत आहेत. ज्या संघटनेची पुस्तकं येतात, ज्या संघटनेची नोंद होती, ज्या संघटनेच्या पेपरला बातम्या येतात, त्या संघटनेवर गेल्या अनेक दशकांपासून असा आरोप होत आहे की तुम्ही नोंदणी का करत नाहीत? सागर भाऊ, तुम्ही जर का नैतिकतेला धरून काम करणारे लोक असतील तर माझं तुम्हाला माणुसकीच्या नात्याने एक आव्हान आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जर का काम चांगलं असेल तर त्याला नोंदणी करायला काय प्रॉब्लेम आहे? हा नंबर एक मुद्दा. नंबर दोन मुद्दा, हिंदू धर्माचं सनातनीकरण करणं, वैदिकीकरण करणं आणि हिंदुत्वाला बाटवणं हे काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गेल्या शंभर वर्षात केलं, म्हणून हिंदू धर्मातून अनेक धर्म बाजूला पडली. हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांसारखा जगामध्ये सगळ्यात नंबर एकचा विद्वान असलेली व्यक्ती जर का हिंदू धर्मातून तुमच्या आमच्या भविष्यासाठी बौद्ध धर्म स्वीकारत असतील तर बाबासाहेबांनी एवढे आपण तर हुशार नाहीत.
साधा माझा तुम्हाला प्रश्न आहे, हिंदुत्व वाईट आहे का? नक्कीच वाईट नाही. हिंदुत्व चुकीचं आहे का? नक्कीच चुकीचं आहे. हिंदुत्वाला जी लोकं मांडणी करतायत, हिंदुत्वाची जी लोकं मांडणी करतायत ती लोकं चुकीची आहेत, ती त्यांच्या सोयीने हिंदुत्व मानतायत. हिंदुत्व हे कधीही वर्णव्यवस्था मानत नव्हतं, पण हिंदुत्वाला बाटवण्याचं काम या सनातनी वृत्तीच्या वैदिक धर्माच्या परंपरा राबवणाऱ्या लोकांनी हिंदुत्व हे केलं. आमच्या रामाच्या काळामध्ये वर्णव्यवस्था होती का? नव्हती. आमचा राम आमचा राम आमचे छत्रपती, आमचे महाराणा प्रताप गुणकौशल्याला महत्त्व देत होते. जाती तर तुम्ही निर्माण केल्या हो. मोहन भागवत तुमचे सरसंघचालक सांगतात की हे जाती आणि ही व्यवस्था, वर्णव्यवस्था कोणी निर्माण केली, हे ते तोंडाने सांगतायत. आमचा सांगण्याचा काहीच उद्देश नाही. जी वर्णव्यवस्था ज्या संस्कृतीने, ज्या मनुवादी वृत्तीने तयार केली त्या मनुवादी वृत्तीवर संघ चालतो. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला अभिप्रेत किंवा बाबासाहेबांच्या विचाराला मार्गक्रमण करत नाहीत. हा मुद्दा एक तुम्ही समजून घेतला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर का संघ राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम या गोंडस नावाखाली तुमच्या आमच्यासारख्या तरुणांची माथी भडकवत असेल, याचा अर्थ प्रत्येक वेळेस पेटवायची कामं करत नाहीत. आता त्यांनी त्यांची पद्धत बदलली आहे. तुमचा मेंदू कसा गुलाम करायचा आणि तुम्हाला तुमच्या समाजाच्या विरोधात कसं वापरायचं याचं उदाहरण म्हणजे डॉक्टर निखिल आठवले सर आपण आहात. ज्या समाजातून आपण येतात त्या समाजाचे नेतृत्व बाबासाहेबांच्या रक्तातून आणि विचारातून आलेलं नेतृत्व करू शकत नाही हे तुम्ही जर का सांगत असाल तर मला तुमच्याबद्दल खेद वाटतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही एकीकडे सांगतात की वंचित बहुजन आघाडीचा हा राजकीय स्टंट आहे. सुजात आंबेडकरांनी सरळ सांगितलं की आमचा पक्ष आहे, आमचा हा पॉलिटिकल इश्यू आहे, पण तुम्ही जे कृत्य करतात ते कृत्य नेमकं तुम्ही कोणत्या कामानिमित्त करतात? काय अशी तुम्हाला गरज पडली ते कृत्य करायची? तुम्हाला जर का तुमची संघटना वाढवायची, तुमचे विचार पेरायचे असतील, विचार लोकांपर्यंत न्यायचे असतील, तर तुम्हाला संविधानाने अभिप्रेत दिलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जसं असेल तर तुमची कर्तव्यसुद्धा आहे की एखादी संघटना, एखादं युनिट तुम्हाला चालवायचं असेल तर त्याला महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट किंवा धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्टकडे तुम्हाला ती नोंदणी करावी लागते. मग तुम्ही ती नोंदणी का करत नाहीत हा तुमच्यावर मुळाचा आरोप आहे. तुम्ही नोंदणी केली तर तुमची संघटना येईल, तुमचे लोकांची नावं येतील, तुमचा अधिकृत आर्थिक व्यवहार येईल, तुमच्या कार्यालयांच्या नोंदी होतील. यापासून ऑडिट होण्यापासून वाचण्याकरता तुम्ही ती नोंदणी करत नाहीत हा आरोप तुमच्यावर अनेक वर्षापासून होतोय. मग संघामध्ये असलेली विद्वान मंडळींना हे जर का कळत असेल की समोरची विचारसरणीची लोकं आपल्यावर सातत्याने हेच आरोप करतायत, विचारामध्ये मतभेद आहेत, शेवटी आपण सर्वजण भारतीय नागरिक आहोत, म्हणून आपण काही मतांतर असल्यामुळं आपण एकामेकावर आरोप प्रत्यारोप करूच, पण कधीतरी आपण या भारताची लेकरं आहोत, या मायभूमीत जन्मलेले आहोत, म्हणून आपण माणूस म्हणून कधी विचार करणार आहोत का? आपण आपल्या लेकरं जर का चुकलं तर त्याला आपण त्याची चूक दुरुस्त करायला लावतो, कारण की त्याचं भविष्य त्याच्यामुळे खराब होणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर का शंभर वर्षापासून काम करतंय तर अजून एक काम त्याला करायला काय हरकत आहे? लाखो युनिट तुमचे काम करतायत, सागर शिंदे आणि निखिल आठवले तुम्ही सांगतायत, भारतामध्ये लाखो प्रकारच्या माध्यमातून आम्ही कामं करतोय, अजून एक काम करा ना, स्वतःची संघटना रजिस्टर करा ना. विचाराला विचाराने उत्तरं दिली जातील, पण तुम्ही जाणीवपूर्वक नोंदणी करणार नाहीत, त्याच्यावर बोलणार नाहीत, त्याच्यावर समोरचे बोलले तर तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा करतात. ज्या संविधानाने तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं त्या संविधानाने तुम्हाला नोंदणी करण्याचं सुद्धा कर्तव्य दिलेले, ती कर्तव्य तुम्ही पार पाडा ना. दुसरी महत्त्वाची भूमिका की जर का तुमची संघटना बंधुभाव निर्माण करत असेल तर मला साधा प्रश्न आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बंधुभाव जर का निर्माण करणार असेल तर हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्मामध्ये वाद लावण्याचं काम, तशी प्रक्षोभक वक्तव्य करण्याचं काम आर एस एसमधून तयार झालेली स्वयंसेवक का करतात? हा माझा एक साधा प्रश्न आहे. एवढंच नाही, मी धर्मावरच नाही तर जाती जातीमध्ये सुद्धा आर एस एस का भांडणं लावते हा माझा एक साधा प्रश्न आहे. आम्ही स्लम एरियामध्ये जाऊन लहुजी शेवाळे आरोग्य कक्ष चालवतो, मग त्या एरियामध्ये जाऊन तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांना आपण संबोधतो अशा विनायक दामोदर सावरकरांच्या नावाने, बाळ गंगाधर टिळकांच्या नावाने तुम्ही तो आरोग्य कक्ष का चालवत नाही? तुम्ही भाजी मंडीला महात्मा फुलेंचं नाव देतात, मग त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या वाचनालयाला, एखाद्या आरोग्य केंद्राला, तुमच्या माध्यमातून चाललेल्या विवेक विचार मंचाला, तुमचं विश्वसंवाद जे युनिट आहे त्याला तुमच्या आर एस एसमध्ये समता समरसता नावाचा एक कक्ष काम करतो, याला तुम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं का नाव देत नाही? आर एस एसचे किती कक्ष काम करतात माझा त्याच्यावर जास्त अभ्यास नाही, पण आर एस एसमध्ये जर का छत्रपती शिवराय, फुले, शाहू आंबेडकर ही विचारसरणी जर का सांगितली जात असेल आणि ती माणसाला माणूस म्हणून जोडण्याची सांगितली जात असेल तर राहुल सोलापूरकर, कोरटकर, छिंदम, राज्यपाल कोश्यारी किंवा तुमचा तो सुधांशु त्रिवेदी ही ज्यावेळेस आमच्या बहुजन महापुरुषांवर टीका टिप्पणी करतात, बदनामीसारखे उल्लेख करतात, त्यावेळेस आर एस एस या लोकांचा निषेध का करत नाहीत किंवा त्यांना सत्तेमध्ये असताना तुम्ही त्यांना सबक का शिकवत नाहीत? दोन पोरं तुमच्या विरोधात फक्त बोलली तर त्यांना सुमोटा नावाच्या कायद्याखाली, गुन्ह्याखाली त्यांच्यावर गुन्हा नोंद करतात. आणि ही नालायक लोक तुमच्या आमच्या सर्वोच्च असलेल्या मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांबद्दल, बाबासाहेबांबद्दल, महात्मा फुलेंबद्दल जर का वक्तव्य करत असेल आणि चुकीची वक्तव्य करत असेल तर त्यांच्यावर तुम्ही काय रिॲक्शन दिली आहेत मला ते सांगा. या देशाचं हित बघणारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर का असेल तर या देशाला ज्यांनी विचारसरणी दिली, ज्यांनी दिशा दिली, स्वराज्य दिलं, अशा छत्रपती शिवराय असतील, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांच्याबद्दल ज्यावेळेस वक्तव्य निघतात त्यावेळेस संघ का बोलत नाहीत हा साधा प्रश्न आहे. संघ चांगला आहे, ठीक आहे, संघ चांगला आहे, संघ चांगलं काम करतो, ठीक आहे, संघ चांगलं काम करतो. मग संघ स्वहित जपता काम करत असेल आणि लोकांचं हित मारत असेल तर लोक प्रश्न विचारणार ना. आमचा प्रश्न एकच आहे की संघ जर का समता, न्याय, बंधुता आणि स्वातंत्र्यता मान्य करत असेल, संघ संविधान मान्य करत असेल तर संविधानातल्या तरतुदी संघ का मान्य करत नाही? ज्या हिंदुत्वाचा नारा घेऊन संघ काम करतोय या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रातला बहुसंख्य समाज जो हिंदू आहे त्याच्यामध्ये जी जात सगळ्यात मोठी मोठी आहे ती मराठा आहे. त्या मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न असेल, जे शेतकरी हिंदू म्हणून आहेत ते लाखोच्या संख्येने मरतायत, आत्महत्या करतायत, त्यांच्यावर आज ओला दुष्काळ असेल, कधी कोरडा दुष्काळ असेल, त्याच्यासाठी संघ काय काम करतोय? मग आता संघाची लोकं उत्तर देतील की आमचं किसान सभा नावाचं युनिट काम करतं, आमचं अमुक काम करतं. ठीक आहे ना, प्रत्यक्षदर्शनी त्या कामाचा आउटपुट काय आहे? मोदी सत्तेत येण्याच्या अगोदर हमी भाव दिला जाईल, दाम दुप्पट केला जाईल, शेतकऱ्यांना अच्छे दिन येतील हे स्वप्न दाखवले गेली, म्हणून काँग्रेसची सरकार गेली आणि अच्छे दिनच्या नावाखाली तुम्ही आज तेरा चौदा वर्ष झाली सत्ता भोगताय. आले का शेतकऱ्यांचे अच्छे दिन? आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या आहेत का? मग संघ जर का बुद्धिजीवी लोकांचा वर्ग असेल तर माझी त्या बुद्धिजीवी लोकांना आव्हान आहे की शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही काय धोरण आखलंय? दोन हजार चौदाला आमचा कापूस आठ हजार रुपयापर्यंत गेला होता, आज तो कापूस सहा हजाराच्या वरती जात नाही. जी सोयाबीन आमची आठ नऊ हजारापर्यंत गेली ती सोयाबीन आमची चौतीसशे रुपयाच्या वरती जात नाही. जी मका आमची अडीच हजारापर्यंत गेली ती मका आमची सोळाशे रुपयांनी जात नाही. जी तुरीचे भाव बारा तेरा हजारापर्यंत गेली होती ती तूर आज आमची पाच सहा हजारांनी जात नाहीत. कुठं मेला आहे शेतकरी? तो शेतकरी हिंदू नाही का? बहुसंख्य भारतातला कृषीप्रधान संस्कृतीतला जो घटक आहे तो हिंदू आहे. त्या हिंदूसाठी आर एस एसचं काम काय हे विचारते जनता. जनता पूछ रही है मन की बात कब तक करोगी, कभी कभी जनता की भी बात सुन लो. हे समजून घेतलं पाहिजे. निखिल सर, विचारसरणीला विरोध असू शकतो, पण माणूस म्हणून कधीतरी आपण विचार करणार आहोत की नाही? फक्त बाल्याची बाय बालीन दहा बाजाची खोली हेच आपण विचार करणार आहोत का? अरे तुमच्या आमच्या समाजातल्या पिढीला आम्ही आत्ता आत्ता शिकायला लागलो तर आम्ही डॉक्टरेटपर्यंत चाललो, आमची पोरं I S I P S व्हायला लागली. हजारो वर्ष आम्हाला तुम्हाला शिकू दिलं नाही, कोणी शिकू दिलं नाही आम्हाला, कोणत्या व्यवस्थेने आम्हाला शिकू दिलं नाही, कोणी आम्हाला सब सप्त समुद्रबंदी लावली होती.
अरे जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर आज आमची अवस्था काय राहिली असती हे तरी कुठेतरी आम्ही विचारसरणी केली पाहिजे. सागर शिंदे सांगतात की जनसंघाने बाबासाहेबांना निवडणुकीत मदत केली. अरे बाबासाहेबांनी त्यांच्या खंड आठमध्ये लिखाण करून ठेवले तीनशे अठ्ठावन्न पान नंबरवर की या देशामध्ये जर का हिंदू राज्य आलं तर या देशाला आपत्ती येईल. नेपाळमध्ये हिंदू राष्ट्र आलं तर आपत्ती आली. हे समजून घेतलं पाहिजे. हिंदुत्व मानणारे आम्ही आहोत, पण आमचं हिंदुत्व भक्तात आणि देवामध्ये दलाल नसला पाहिजे. आमचं हिंदुत्व कर्मकांडाला विरोध करणारं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व मानवत्वादी हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्वाचा जर का देव राम असेल, शंकर असेल, तर यांनी अठरा पगड समाजाला सोबत ठेवले त्या त्या काळात. आमच्या देवतांच्या आजूबाजूला तुम्हाला सगळ्या प्रकारची लोकं दिसतील. आमचा देव भोळा होता, भागडो भाबडा होता हे दिसून येतं. आणि जर का आमचा हिंदुत्वाचा आद्य शंकर आमचा देव असेल, आमचा हनुमान देव असेल, आमचा राम देव असेल, तर राम राज्यामध्ये काय व्यवस्था होती आणि आपली व्यवस्था कुठं नेऊन घातली आपण? लालकृष्ण अडवाणीसारख्या महान व्यक्तींनी रामराज्याची संकल्पना मांडली. लालकृष्ण अडवाणी असतील, वाजपेयी असतील, जनसंघाची अनेक लोकं असतील. तुम्ही आम्ही हिंदुत्वाला विरोध करत नाहीयेत. हिंदुत्वाचं जे ब्राह्मणीकरण, वैदिकरण, सनातनीकरण केलंय, कट्टरवाद जो पेरला गेला आहे, आपल्यात आणि त्या समोरच्यांमध्ये काय फरक राहिला आहे हे कधीतरी आम्ही समजून घेणार आहोत की नाही? हिंदू धर्माच्या जाचक अटीला, जाचक कर्मकांडाला, जाचक आचरणाला कंटाळून अनेक धर्म नवीन निर्माण झाले. मग जैन धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, लिंगायत असेल, ही लोकं आपल्यातून का बाजूला पडली याचा कधीतरी आपण विचार करणार आहोत की नाही? खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण माझं डॉक्टर निखिल आठवले आणि सागर शिंदे, मला तुमच्यासारख्या भावंडांबद्दल खेद वाटतो की तुम्ही एका विचार विशिष्ट विचारसरणीच्या गुलामीत अडकली की काय असं मला कधी कधी वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर का खरंच आपण मानत असाल आणि आपल्या महापुरुषांनी ज्यांनी ज्यांनी कोणी कोणी योगदान दिलं असेल, मी प्रत्येकाची नावं घेणार, गौतम बुद्धांपासून, चार्वाकापासून, चाणक्यापासून जे कोणी असतील, ज्यांनी ज्यांनी मानवतावादी कल्याणकारी समाज निर्मितीसाठी योगदान दिले असतील, ती उजवे डावे प्रतिगामी पुरोगामी मी याच्यात जाणार नाही. माणसाचं कल्याण होण्याकरता ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं असेल त्या सर्वांना नमन करून एकदा विचार करा की ही लोकं तुम्हाला प्रश्न विचारतील, जनता आपको पूछ रही है, लोकं तुम्हाला प्रश्न विचारतील, ती प्रश्न का विचारते याचं कधीतरी उत्तर आपल्या सरसंघचालकाकडून, आपल्या कार्यवाहकाकडून, आपल्या जे कोणी लोकं तुम्हाला मार्गदर्शन करणार लोकं यांच्याकडून विचारली पाहिजेत. आता लोकं समजायला लागली, बोलायला लागली, लोकं वाचायला लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलं होतं, शूद्र पूर्वी कोण होते.
आणि मिलिंद एकबोटेसारखा माणूस आज सुजात आंबेडकरांना दोन हजार एकवीसच्या शतकात जर का शूद्र म्हणत असेल तर विचार करून घ्या की आजही वर्णव्यवस्था जिवंत आहे. आम्ही जातीने कोण आहोत याच्यापेक्षा आम्ही विचाराने कोण आहोत हे जर का समजून घ्यायचं असेल तर भारत जगावर राज्य करून घेईल. भारत हा सगळ्यात मोठा तरुणांचा देश जर का असेल तर तरुणांनी आता विचारसरणी बदलली पाहिजे. शंकेला वाव आहे, प्रश्नाला उत्तर आहे, उत्तर शोधली पाहिजेत, प्रश्नांचं स्वागत केलं पाहिजे. जे आंबेडकर साहेब तुमच्यासाठी भेटवस्तू घेऊन आले ते सुद्धा तुम्ही स्वीकारू शकत नाहीत, अशी कोणती तुम्हाला भीती वाटतीये? हा साधा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडतो. विचारसरणीची लोक अनेक जरी असली तर कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आपण एकत्र येऊ शकतो का? तरुण म्हणून आपण या देशाला, या जगाला आपण काय दिशा देऊ शकतो याच्यावर काहीतरी आपण तरुणांनी बोललं पाहिजे. आपण सारी लोक एकामेकाची उणं काढण्यात बसलो आहोत. जर का जॉईन आर एस एस करायचं असेल तर तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्यासाठी पहिले तुम्हाला नोंदणीकृत व्हावं लागेल. तुमच्या अनेक कक्ष अनधिकृतपणे काम करतात, ते तुम्ही समाजहिताचं जरी करत असले तर तुम्हाला लेबल जे आहे ते नोंदणीकृत असलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आर एस एस विषांतवादी विचार मांडती याचे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. जर का आर एस एस हिंदुत्व मान्य करत असेल, आर एस एस सनातनित्व मान्य करत असेल, आर एस एस वैदिकत्व मान्य करत असेल तर वैदिक धर्म परंपरेनुसार आजही आम्ही शूद्र आहोत हे जर का मिलिंद एकबोटेसारखे उच्च विचारसरणीचे लोक सांगत असतील तर डॉक्टर आठवले विचार करण्याचा प्रश्न आहे. सागर शिंदे सर हा विचार करण्याचा प्रश्न आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. वैचारिक मतभेद असणं हे लोकशाहीचं एक चांगलं, ज्याला आपण काय म्हणता येईल, एक लोकशाही या भारतामध्ये आहे याचं लक्षण आहे. वैचारिक मतभेद असतील, मनभेद होऊ देऊ नका. आम्ही जे विचार मांडतोय तेही काहीतरी समजून घ्या, तुमचे विचार आम्ही समजून घ्यायला तयार आहोत. पुरुषोत्तम खेडेकर साहेब म्हणतात की आर एस एस ही ही जगातली सगळ्यात मोठी जर का संघटना आहेत असे आर एस एसचे प्रमुख सांगतात, तर आर एस एसने या इथरच्या बहुसंख्य असलेल्या समाजाला, बहुजन समाजाला जी प्रश्न आर एस एसविषयी पडतात त्या प्रश्नांची तात्विक वास्तविक उत्तरं आर एस एसने दिली पाहिजे. काही ठिकाणी आर एस एस चुकत असेल तर आर एस एसने तो बदलही करून घेतला पाहिजे.
आणि आपण सगळी या देशाची नागरिक आहोत. या देशाला आपल्याला गुलामीत वापस जर का टाकायचं नसेल तर तरुणांनी, ज्या भगतसिंगांनी अख्ख्या आयु आपल्या आयुष्याचं तारुण्यामध्ये आपल्या तुमच्या भविष्यासाठी जर का स्वतःच्या प्राणाची आहुती दिली असेल, ज्या बापूजींनी अख्खं आयुष्य तुमच्या आमच्याकरता घातलं, ज्या बाबासाहेबांनी तुमच्या आमच्याकरता अख्खं आयुष्य घातलं आणि आपल्याला कायद्याचा, अधिकाराचा, कर्तव्याचा एक ग्रंथ जो पवित्र ग्रंथ आहे तो देऊन गेले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज मनाला किती वेदना होत असतील की माझ्या समाजाची लेकरं आज माझ्याच वारसाला, माझ्याच रक्तातून निर्माण झालेल्या पिढीला नेतृत्व मान्य करत नसेल तर बाबासाहेबांचं मन काय म्हणत असेल, हे डॉक्टर निखिल आठवले सर मला तुम्हाला प्रश्न आहे. माझा दुसरा असा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बाबासाहेबांबद्दल जे संभ्रम आर एस एस निर्माण करते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाला अभिप्रेत राज्य निर्माण करायला चालले होते. मग बाबासाहेबांना जर का आर एस एसचं हिंदुत्व, आर एस एसची आपुलकी जर का मान्य असती तर बाबासाहेबांनी धम्म, बौद्ध धर्म का स्वीकारला असता?